अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर समाजातल्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, तरुण, अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपण केलं. आज आमच्या अर्थव्यवस्थेमध्ये आमचा केंद्रबिंदू आमचा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यावर सातत्याने संकट येतात. अनेक वेळा अतिवृष्टी होते, कधी अवर्षण होतं, कधी अवकाळीमुळे उभी पिकं त्या ठिकाणी नष्ट होतात. आपलं सरकार आल्यानंतर आपण शेतकऱ्यांवर अवकाळी पावसामुळे जी अडचण आली होती, सात हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत म्हणून दिले. आणि एवढंच नाही, कधी कधी असं म्हणतात लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही. मागच्या सरकारने ज्यांनी वेळेवर कर्ज भरलं त्यांच्या खात्यामध्ये पन्नास हजार रुपये देऊ अशी दोनदा घोषणा केली, दोन बजेटमध्ये तीच घोषणा केली, पण फुटकी कवडी दिली नाही. आपलं सरकार आल्यानंतर साडेबारा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पन्नास पन्नास हजार रुपये आपण त्या ठिकाणी दिले, साडेचार हजार कोटी रुपये दिले. अजून अडीच लाख शेतकरी बाकी आहेत, एक हजार कोटीची तरतूद केली आहे, त्यांच्याही खात्यामध्ये आपण ते पैसे देतो. केवळ सात महिन्यामध्ये बारा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण दिले. आणि काल परवा जो आपला अर्थसंकल्प सादर झाला, हा देखील अर्थसंकल्प एकीकडे शेतकऱ्यांकरता मोठं परिवर्तन घडवणारा अर्थसंकल्प आहे. आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना आणली आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये देण्याचा निर्णय केला. आता त्याला जोड म्हणून आपण नमो शेतकरी महासन्मान योजना आणली आणि त्या सहा हजार रुपयाबरोबर आता महाराष्ट्र सरकारही सहा हजार रुपये एक कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. आणि यासोबत आपण दुसरा निर्णय घेतला, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांना हिस्सा भरावा लागायचा.
आता महाराष्ट्र सरकारने ठरवलं, शेतकऱ्यांकडनं पैसा घेणार नाही, शेतकऱ्यांचा हिस्सा महाराष्ट्र सरकार भरेल. केवळ एक रुपया भरून शेतकरी आता पीक विम्याची नोंदणी करू शकेल आणि त्याला पीक विम्याचा फायदा मिळेल. ही दुसरी अत्यंत महत्त्वाची योजना आपण आणली. कधी आमचा शेतकरी एखादा अपघात होतो, कधी शेतामध्ये होतो, कधी साप चावतो, कधी एखाद्या दुसऱ्या अपघातामध्ये आमचा शेतकरी मृत्युमुखी पडतो. अशा शेतकऱ्यांकरता आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावानं सानुग्रह अनुदान योजना सुरू केली. आता कुठल्याही विमा कंपनीकडे जायची आवश्यकता नाही. अशा प्रकारच्या अपघातात आमचा शेतकरी दुर्दैवाने दगावला तर थेट त्याच्या घरामध्ये दोन लाख रुपयाचा चेक सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतला. आज आपण पाहू शकतो की आमच्या शेतकऱ्याला आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याला मागच्या आपल्या सरकारच्या काळामध्ये मागेल त्याला शेततळ्याची योजना आपण आणली. सर्वात जास्त शेततळे नगर जिल्ह्यामध्ये झाले, मागेल त्याला शेततळ्यांमध्ये सर्वात जास्त. आता पुन्हा ती योजना आपण सुरू केली, पण आता केवळ मागेल त्याला शेततळे नाही, मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला शेततळ्यामध्ये जे कापड टाकावं लागतं, अस्तरीकरण करावं लागतं, ते अस्तरीकरण, मागेल त्याला ड्रीप, मागेल त्याला त्या ठिकाणी पेरणी यंत्र, अशा प्रकारे सात आठ गोष्टी या शेतकऱ्यांना जो शेतकरी मागणी करेल त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण केला. एक हजार कोटी रुपयाची तरतूद त्याकरता आपण केली आहे. आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कृषी अवजारं घेता यावीत या दृष्टीनं ही योजना आपण आणली आहे. आज एकूण जर आपण बघितलं तर आमच्या शेतकऱ्यांकरता या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं काम आपण करतोय. आज आपल्या राज्यामध्ये नैसर्गिक शेती व्हावी, पंचवीस लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आपल्याला आणायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आज जे केमिकल आपण वापरतो हळूहळू आपल्या जमिनीचा पोत खराब होतोय, आपली उत्पादकता कमी होते आहे, जमिनीवरही त्याचा परिणाम होतोय आणि मनुष्याच्या शरीरावरही परिणाम होतोय. आज कॅन्सर सारखी बिमारी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि म्हणून लोकांना नैसर्गिक शेतीकडे न्यायचं आणि या दृष्टीने एकीकडे नैसर्गिक शेतीचं अभियान आणि दुसरीकडे आपला जो देशी गोवंश आहे त्या देशी गोवंशाचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून आमच्या विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वात गोवर्धन गोवंश अशा प्रकारची योजना सुरू केली आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना गायी तर देऊच, पण देशी गोवंशाचं संवर्धन करून त्याचं जास्तीत जास्त ब्रीडिंग करून आपल्या देशी गोवंशाच्या उपयोगातून नैसर्गिक शेती ही मोठ्या प्रमाणात कशी सुरू करता येईल हा प्रयत्न आपण सुरू केला आहे. आज आपण प्रयत्न करतो की आमच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे. आज आपण अर्धे दिवस रात्री वीज देतो, अर्धे दिवस सकाळी वीज देतो. रात्रीच्या विजेमुळे आमच्या शेतकऱ्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. मागच्या काळामध्ये आपलं सरकार असताना आपण सोलर फीडरची योजना आणली आणि रामभाऊ तुमच्या लक्षात असेल, आपण पहिलं सोलर फीडर हे राळेगण सिद्धीला माननीय अण्णा हजारेंकडे केलं. आजच या कार्यक्रमाला यायच्या आधी अण्णांची भेट झाली, तिथले सगळे सरपंच वगैरे होते. अतिशय चांगल्या प्रकारे ते सोलर फीडर काम करताय, दिवसा वीज देताय. आता दुसरं सोलर फीडर आम्ही त्या ठिकाणी सुरू करतोय. आपण हा निर्णय केला की जे शेतकऱ्यांचे फीडर आहेत हे फीडर सोलरवर करायचे. ते सोलरवर केले की आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास त्या ठिकाणी कुठलाही खंड न पडता वीज मिळणार आहे. आणि म्हणून याकरता आपण सोलर फीडरची योजना घोषित केली आहे. या दोनच वर्षामध्ये तीस टक्के फीडर आम्ही सोलरवर देणार आहोत आणि त्याच्यानंतर आमचा आता प्रयत्न पन्नास टक्के आहे आणि त्याच्या पुढच्या दोन वर्षात उरलेले फीडर नेऊन येत्या चार ते पाच वर्षामध्ये सगळे फीडर सोलरवर न्यायचे आणि आमच्या शेतकऱ्याला पूर्णपणे दिवसा अखंडित वीज द्यायची हा कार्यक्रम आता आपण हातामध्ये घेतलाय. आणि हा कार्यक्रम हातात घेतला असताना या फीडरच्या जवळपास सरकारी जमीन असेल तर ती सरकारी जमीन आम्ही फीडर करता देणार आहोत आणि त्याकरता आम्ही सोलरवर सोलरचं नेटवर्क तिथे तयार करणार आहोत. पण सरकारी जमीन नसेल तर आम्ही शेतकऱ्याची जमीन किरायाने घ्यायला देखील तयार आहोत. पंच्याहत्तर हजार रुपये वर्षाला आम्ही त्या शेतकऱ्याला किराया देणार आहोत. जमीन त्याच्याच मालकीची असणार आहे, तीस वर्षानंतर त्यालाच ती परत मिळणार आहे. आणि या पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये दरवर्षी तीन टक्क्याची वाढ ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत की ज्या माध्यमातनं आमच्या शेतकऱ्याची जमीन त्याच्याकडेच राहून त्या जमिनीची किंमत देखील वाढेल आणि प्लस त्याला किरायाही मिळेल आणि त्या माध्यमातनं सोलर फीडर्स तयार होतील. मी तर या निमित्ताने रामभाऊ आपल्याला विनंती करतो की आपण कर्जत जामखेडमध्ये पुढाकार घ्या आणि सगळ्यात पहिल्यांदा शंभर टक्के सोलर फीडर हे कर्जत जामखेडचे तुम्ही करा. तुम्ही, मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगतो, तुम्ही जेवढ्या जागा उपलब्ध करून द्याल आजच तेवढे फीडर तुम्हाला मी सोलराईज करून देण्याचा या ठिकाणी शब्द देतो.
कारण शेवटी आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत करायची आहे. आज तुम्ही बघा, आमच्या महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. आज एकीकडे महिला बचत गटांना मदत करण्याचा निर्णय आपण घेतला, त्यांच्याकरता मार्केट उपलब्ध करून देण्याचा निर्णय आपण घेतला, पण त्याच वेळी एक अजून महत्वाचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता आमच्या महिलांना एसटीच्या बसमध्ये महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी प्रत्येक महिलेला केवळ अर्धच तिकीट लागेल, पन्नास टक्केच प्रवासाचा खर्च महिलांना लागेल, पन्नास टक्क्याची सूट महिलांना आम्ही देतो आहोत. आपल्या घरी मुलगी जर जन्माला आली तर त्याचा विशेष आनंद आता साजरा करायचा आहे, कारण मुलगी जन्माला आल्याबरोबर त्या ठिकाणी आम्ही पाच हजार रुपये देणार आहोत. पहिल्या वर्गात चार हजार रुपये देणार आहोत, सातव्या वर्गात सहा हजार रुपये देणार आहोत, अकराव्या वर्गात आठ हजार रुपये देणार आहोत आणि मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये त्या मुलीला आम्ही देणार आहोत. म्हणजे मुलीच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी लग्नापर्यंतची एक प्रकारे राज्य सरकारने स्वीकारली आहे. आता मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे अशा प्रकारे आमची आपल्याला विनंती आहे. खरं म्हणजे खूप वेगवेगळ्या योजना आता महिलांकरता देखील आपण तयार केल्या आहेत. विशेषतः ज्या महिलांवर कधी अत्याचार होतो, कधी बेघर व्हावं लागतं, कधी अडचणीत येतात, अशा महिलांकरता पन्नास शक्ती सदन आपण बांधतोय की ज्या शक्ती सदनमध्ये त्या महिलांना राहता येईल, घराबाहेर काढलं असेल तर तिथे राहता येईल. त्यांच्याकरता त्या शक्ती सदनमध्ये राहण्याची, खाण्याची, कपड्याची सगळी व्यवस्था असेल, सगळा खर्च सरकार करेल आणि त्यांच्या स्वतःच्या खर्चाकरता पाचशे रुपये सरकार त्यांना देईल. जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे बेघर झालेल्या किंवा घरातनं काढून दिलेल्या किंवा कधी कधी एखाद्या चुकीच्या गोष्टीमध्ये अडकलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्याकरता व्यवस्था केली आहे. आज आमच्या महिला मोठ्या प्रमाणात, विशेषतः तरुणी, या शिक्षण घेतायत, नोकरी करतायत, शहरामध्ये जात आहेत, त्यांच्याकरता राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे. माननीय मोदीजींच्या योजनेतनं आम्ही वर्किंग विमेन करता म्हणजे कामकाजी महिलांकरता शहरांमध्ये पन्नास हॉस्टेल बांधतोय की ज्या ठिकाणी या कामकाजी महिलांना राहता येईल, जोपर्यंत त्यांची पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी राहून त्यांना काम करता येईल.
आज खरं म्हणजे मी विखे पाटील साहेबांचं अभिनंदन करतो की आमच्या धनगर समाजाकरता अतिशय चांगली महामेष सारखी योजना आणली आणि बिनव्याजी दहा हजार कोटी रुपये शेळी मेंढी पालन करण्याकरता आज त्या ठिकाणी भांडवल उपलब्ध करून देण्याचं काम हे माननीय विखे पाटील साहेबांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतोय. खरं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात योजना या सुरू केल्या आहेत. आता आमचा विरोधी पक्ष विचारतोय की तुम्ही योजना तर घोषित केल्या, पैसा आणणार कुठून? पैसा आहे, योग्य प्रकारे वापरला तर त्या ठिकाणी पैसा हा निश्चित असतो. महाराष्ट्रासारख्या राज्याला कधी अडचण नसते. पण तोच पैसा भ्रष्टाचारामध्ये जर घालवला आणि केवळ स्वतःचा स्वार्थ पाहिला, आपल्याच तिजोऱ्या भरण्याचा प्रयत्न केला तर मात्र पैशाची कमतरता पडते. विखे पाटील साहेब, जेव्हा मी पन्नास हजार कोटी रुपयाचा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग घोषित केला तेव्हाही मला हे लोक वेड्यात काढायचे. ते असं म्हणायचे, वेडा माणूस आहे, दहा हजार कोटीचा मार्ग होऊ शकत नाही ना, पन्नास हजार कोटीचा मार्ग करायला तयार निघाला. तीन साडेतीन वर्षामध्ये पन्नास हजार कोटी रुपयाचा मार्ग एकनाथराव शिंदेजींनी मी करून दाखवला. आज त्याच्यावरनं नागपूरवरनं आपण शिर्डीपर्यंतच उद्घाटन केलं, आता पुढचं उद्घाटन करतोय आणि येत्या सहा महिन्यामध्ये मार्ग पूर्ण आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. त्यामुळे पैसा हा महत्वाचा नसतो, महत्वाचं असतं की तुमची इच्छाशक्ती आहे का, आणि आमच्याकडे इच्छाशक्ती आहे. आणि काही कमी पडलंच दोन चार हजार कोटी रुपये तर कर्डिले साहेब बँकेचे अध्यक्ष झालेच आहेत, द्याल ना थोडं कर्ज बिर्ज कर्डिले साहेब. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. खरं म्हणजे रामभाऊ, तुम्ही जे या ठिकाणी राशीन मोभी जळगाव या रस्त्याच्या संदर्भातली मागणी केली आहे, हायब्रिड एन्युटीच्या अंतर्गत हा रस्ता चापागाव, चोंडी, फकराबाद, जामखेड असा रस्ता आहे, अडीचशे कोटी रुपयाचा. आपण काळजी करू नका, मी पुरवणी मागण्याच्या वेळी आपला हा रस्ता निश्चितपणे त्या ठिकाणी घेईन आणि त्याकरता निधी उपलब्ध करून देईल. खरं म्हणजे गोदड महाराजांच्या या अतिशय पवित्र भूमीचा विकास करण्याच्या संदर्भात देखील तुम्ही मागणी केली आहे, त्याच्या विकासाकरता आपल्या पर्यटन विभागातनं तात्काळ निधी तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ. कारण आपलं आराध्य दैवत गोदड महाराज आहे की ज्यांना प्रत्यक्ष पांडुरंगाने दर्शन दिलेलं आहे. त्यामुळे एकीकडे पांडुरंगाच्या दर्शनाकरता विठ्ठलाच्या दर्शनाला तिकडच्या पंढरपूरला जावं लागतं, पण इथे देखील दर्शन घेतलं गोदड महाराजांचं तरी पांडुरंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य आपल्याला या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून निश्चितपणे एकीकडे गोदड महाराजांचे आशीर्वाद आहे आणि दुसरीकडे ही भूमी अहिल्याबाई होळकरांची भूमी आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर ज्यांनी खऱ्या अर्थानं मुघलांच्या आक्रमणानंतर आमच्या हिंदू देवदेवतांना आणि देवस्थानांना पुनरुज्जीवित करून आमच्या देवदेश आणि धर्माला पुन्हा पुनर्स्थापित केलं, त्या राजमाता अहिल्याबाई होळकरांची ही भूमी आहे. छत्रपती शिवरायांनी जे कार्य सुरू केलं तेच कार्य ज्यांनी पुढे नेलं त्या राजमाता आमच्या अहिल्याबाई होळकर यांच्याही चरणी मी नतमस्तक होतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात आणि शांतपणे माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल आजच्या जलरथ उद्घाटन सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनजी, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय दादाजी भुसे, या ठिकाणी ज्यांच्या पुढाकाराने आणि मदतीने हा कार्यक्रम आपण आयोजित केला ते आपल्या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटीलजी, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, आमदार राहुल ढिकले, या ठिकाणी मंचावर उपस्थित बी जे एसचे प्रमुख शांतीलाल मुथाजी, नंदकिशोर सांखलाजी, आमचे सचिव संजय खंदारेजी, राधाकृष्ण गमेजी, सुनील चव्हाणजी, श्री जलज शर्मा, श्री श्रीमती आशिमा मित्तल, सर्वच या ठिकाणी मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले जलरथ जाणार आहेत आणि या जलरथाचं उद्घाटन आणि त्याची सुरुवात ही आपल्या नाशिकपासनं होते. शेवटी नाशिकची भूमी ही प्रभू श्रीरामांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे आणि अशा भूमीतनं ज्या कार्यक्रमाची सुरुवात होते त्याला निश्चितपणे श्रीरामांचा आणि सर्व देवदेवतांचा आशीर्वाद हा या ठिकाणी प्राप्त होईल. शेवटी आपण असं म्हणतो की जल हे जीवन आहे आणि आपण बघितलं असेल जगातल्या सगळ्या संस्कृती सभ्यता हे जलाच्या तीरावर, नदीच्या तीरावर तयार झाल्या.
कारण त्या सर्व सभ्यता आणि संस्कृती तयार होताना त्यांना ही गोष्ट पक्की माहिती होती की जलाचं महत्त्व काय आहे. दुर्दैवाने आपल्या सगळ्यांची मानसिकता अशी झाली की निसर्गाने मोफत दिलेलं संसाधन म्हणजे जल, त्यामुळे त्याचा कसाही वापर केला तरीही चालतो, ते प्रदूषित झालं तरीही चालतं. आणि अशा प्रकारच्या मानवाच्या भूमिकेतून आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जलटंचाईला आपल्याला समोर जावं लागतंय. ज्या भागामध्ये पूर्वी अक्षरशः पावसाळ्यात विहिरीचं पाणी बादलीने काढता यायचं, आज त्या ठिकाणी कितीही खोल बोरवेल गेली तरी त्या बोरवेलला पाणी लागत नाही, अशी ही परिस्थिती आपण बघतोय. आणि या सगळ्या गोष्टीचं कारण काय आहे, तर जलसंधारणाला जे महत्त्व आपण द्यायला पाहिजे ते आपण दिलं नाही. आपल्यापैकी अनेकांना हे माहिती आहे, देशातल्या मोठ्या धरणांच्या पैकी चाळीस टक्के मोठी धरणं ही एकट्या महाराष्ट्रात आहे. सर्वात जास्त धरणं असलेला महाराष्ट्र, पण महाराष्ट्राची एकूण जिओग्राफी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये हे जे फ्लो इरिगेशन आहे, सगळी धरणं पूर्ण केल्यानंतरही पन्नास पंचावन्न टक्क्याच्यावर आपण करू शकत नाही. त्यामुळे अर्ध्या महाराष्ट्राकरता जलसंधारणाशिवाय आपण त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, त्या ठिकाणी इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी जलसंधारणाशिवाय आपण करू शकत नाही. आणि म्हणूनच जलसंधारणाचं महत्त्व ओळखून मागच्या काळामध्ये आपण जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली. आणि मला अतिशय आनंद आहे की जलयुक्त शिवार एक ही जो आपला पहिला टप्पा होता, ज्यामध्ये बावीस हजार गावांपर्यंत आपण गेलो आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी त्याच्यामध्ये काम केलं. मग गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार असेल किंवा वेगवेगळ्या उपचार पद्धती असतील, सी सी टी असेल, डीप सी सी टी असेल, साखळी बंधारे असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या उपचार पद्धती या आपण त्या ठिकाणी अवलंबल्या आणि त्यातनं गावामध्ये जागृती झाली. पाण्याचं जे सायन्स आहे ते गावाला समजलं आणि त्यातनं प्रचंड लोकसहभाग त्याच्यामध्ये आपल्याला लाभला. जवळजवळ सातशे कोटी रुपयाचा लोकसहभाग हा जलयुक्त शिवार एक मध्ये आपल्याला लाभला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात गावांमध्ये आपण जलसंधारण करू शकलो. त्याचा परिणाम असा आहे की जेव्हा वॉटर डेफिसिट पूर्वी जर आपल्याकडे नव्वद टक्क्याच्या कमी पाऊस पडला तर आपल्याकडे दुष्काळ पडायचा. आज ऐंशी टक्के पाऊस पडला तरी देखील तुलनेनं कमी दुष्काळ पडतो, कारण हे जे सगळे स्ट्रक्चर आपण तयार केलेले आहेत हे स्ट्रक्चर पाणी साठवून ठेवतात. त्यामुळे जमिनीचा जो पाण्याचा भूजलाचा स्तर आहे तो स्तर देखील त्या ठिकाणी वर राहतो. आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे याचं फलित नेमकं काय आहे आपणच आपल्या तोंडून सांगणं यापेक्षा ज्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये या संदर्भात एक याचिका झाली आणि त्या याचिकेत असा आरोप करण्यात आला की हे जलयुक्त शिवार वगैरे चुकीचं आहे, जमिनीचा पोत खराब होतोय, यातनं ॲक्विफर डिस्ट्रॉय होत आहेत, अशा प्रकारचे अनेक आरोप करण्यात आले. त्याच्यावर माननीय उच्च न्यायालयाने एक समिती तयार केली. त्या समितीमध्ये माजी मुख्य सचिव, त्याच्यामध्ये I I टीचे एक्सपर्ट, त्याच्यामध्ये वॉटर कन्झर्वेशनमध्ये काम करणाऱ्या देशातल्या ज्या मेन संस्था आहेत त्याचे अधिकारी, वॉटर सप्लायमध्ये काम करणारे किंवा आपल्या ज्या संशोधन संस्था आहेत अशी एक कमिटी तयार केली. आणि त्या कमिटीने ज्यावेळेस संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करून वेगवेगळ्या ठिकाणी भूजलाच्या स्तराची काय परिस्थिती आहे याची ज्यावेळेस गणती केली आणि मग त्यांनी माननीय उच्च न्यायालयाला अहवाल सादर केला आणि त्या अहवालात त्यांनी सांगितलं की अभूतपूर्व अशा प्रकारे पाणी पातळीत वाढ झालेली आहे आणि ही योजना पूर्णपणे यशस्वी आहे. आणि माननीय उच्च न्यायालयाने तो अहवाल स्वीकारला आणि आपल्या योजनेवर त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं. दुसरं महत्त्वाचं, दोन हजार वीस साली केंद्र सरकारने दोन हजार अठरा एकोणीसचा अहवाल पाणी पातळीचा हा त्या ठिकाणी प्रकाशित केला आणि देशभराचा त्यांनी त्या ठिकाणी सर्वे मांडला. देशभरामध्ये जवळपास सगळ्या राज्यांमध्ये पाणी पातळी खाली गेली होती, एकाच राज्यात पाणी पातळी वर आली होती, ते आपलं महाराष्ट्र राज्य होतं. म्हणजे जिथे लोकसहभाग येतो तिथे काय होतं. आणि मी विशेष अभिनंदन करेन आमच्या शांतीलालजी मुथा यांचं आणि आमच्या बी जी एसचं की या सगळ्या वाटचालीमध्ये एक प्रचंड मोठा सहभाग त्यांचा राहिला. विशेषतः लोकसहभागाचं जे कार्य आहे त्यांनी बुलढाण्याचा उल्लेख केला. म्हणजे गमतीने मी एक दिवस त्यांना म्हणालो, अहो तुम्ही पूर्ण जिल्हाच खोदून काढला, इतक्या मोठ्या प्रमाणात स्ट्रक्चर्स तयार झाले. म्हणजे त्यांनी तर अशी आमची अवस्था केली की आम्ही कुठेही कुठल्याही जिल्ह्यात जे सी बी मागायला गेलो की सांगायचे बुलढाण्याला गेलाय. अशा सगळे आसपासच्या जिल्ह्याचे जे सी बी घेऊन हे बुलढाण्यात पोचून गेले. पण त्यातनं काम काय झालं हे जर आपण बघितलं तर ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडायचा त्या जिल्ह्यामध्ये जलसंधारणामुळे लोक बागायती शेती करू शकले, हा त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. आणि हे सर्वदूर आपल्याला हे पाहायला मिळालं. आज आपण बी जी एस सारखी संस्था असेल, नाम फाउंडेशन असेल, ज्यांनी अतिशय उत्तम काम नाम फाउंडेशननी केलं. आर्ट ऑफ लिव्हिंग सोबत आता पुन्हा आपण करार केलेला आहे. आता या सगळ्या संस्था बी जी एस, नाम आणि आर्ट ऑफ लिव्हिंग, श्री श्री रविशंकरजी, त्यांनी देखील एक आपलं चांगलं मॉडेल तयार केलं आणि या प्रत्येकाने सायंटिफिक मॉडेल तयार केलं. जलसंधारणाचं सायन्स समजून त्याचं मॉडेल त्यांनी तयार केलं आणि त्यामुळे आर्ट ऑफ लिव्हिंगने देखील अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक मॉडेल तयार केलं. चंद्रा फाउंडेशन आहे, ज्यांनी आम्हाला एक ॲप तयार करून दिला की ज्या ॲपच्या माध्यमातून आपण सांगतो एवढं केलं, एवढं कसं केलं, खरंच केलं का, याचं मोजमाप कसं करता येईल.